वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर तालुक्यातील मुंगसाजी महाराज मंदिराचे पुजारी किशनगीर शिवगीर महाराज यांची आज पहाटे रात्रीच्या सुमारास हत्या झाल्याची माहिती मिळते. याबाबत आमचे वाशिमचे मंगरुळपीर येथील प्रतिनिधी अमोल रघुवंशी आहेत. काय नेमकी माहिती आहे अमोल?
सर, वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम कोठारी येथे मुंगसाजी महाराज मंदिराचे पुजारी किशनगीर शिवगीर आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळच्या सुमारास त्यांचा रक्ताच्या थोराळात त्यांचा मृतदेह आढळून आलेला असल्याची घटना घडलेली आहे.
ब
त्यांचा डोक्यावर कुणीतरी शस्त्राने वार करून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. नव्वद वर्षीय किशनगीर हे मुंगसाजी महाराज समाज मंदिरात राहत असून समाज मंदिरातच मुंगसाजी महाराजांचे मंदिर आहे. वृद्ध पुजाऱ्याच्या हत्येमुळे गावात एकच खळबळ उडालेली आहे आणि घटनास्थळी P S I Manju More madam आणि पी एस I Chandan Wankhede हजर आहे आणि पुढील तपास सुरू आहे. वृत्त लिहेपर्यंत गुन्हा दाखल नाही. सर.
धन्यवाद धन्यवाद अमोल या माहितीबद्दल.